नमस्कार, मी डॉक्टर सुजित निलेगावकर या उपक्रमाविषयी माहिती देतो. कुस्ती मल्लविद्या आणि सांगाती सामाजिक संस्था यामार्फत हा रुग्णां मल्लांसाठी सुरू करण्यात आलेला एक निधी आहे आणि ह्या निधीची गर निधीमार्फत जे मल्ल सरावादरम्यान किंवा सामन्यांदरम्यान जखमी होतील त्यांच्यासाठी उपचाराची सोय करण्यात येत आहे. ह्या बऱ्याच मल्लांना कुस्ती खेळताना किंवा सरावादरम्यान ज्या इंजुरीज होतात, जखमा होतात, त्यामुळे त्यांचं कुस्तीतलं करिअर धोक्यात येतं किंवा अपुऱ्या आर्थिक मदतीमुळे त्यांना सा पुढचे ट्रीटमेंट घेता येत नाही, महागडे ट्रीटमेंट वगैरे घेता येत नाही किंवा योग्य मार्गदर्शन न मिळाल्यामुळे त्यांच्या जखमा बळावत जातात आणि शेवटी त्याचं विपर्यास असा होतो की त्यांना कुस्ती क्षेत्रातनं माघार घ्यावी लागते किंवा कायमचं जायबंदित्व येतं. तर ह्या गोष्टींना पर्याय म्हणून कुस्ती मल्लविद्या आणि सांगा सामा सांगाती सामाजिक संस्था यामार्फत हा एक उपक्रम राबवण्यात येणार आहे, ज्यामध्ये हा विविध मान्यवरांकडनं निधी संकलित केला जाऊन कुस्ती मल्लविद्याच्या मार्फत हा निधी रुग्णांना किंवा ज्या मल्लांना उपलब्ध करून दिला जाणार आहे. त्या निधीतनं त्यांची ट्रीटमेंट आणि त्यांचे उपचाराचे खर्च हे आणि सवलतीच्या दरात उपचार करून घेणे ह्या इत्यादी प्रकारे त्यांची ट्रीटमेंट देण्यात येईल. आवश्यक ज्या मल्लांना ह्या ह्याचा हे घ्यायचा आहे, भाग घ्यायचा आहे किंवा ज्यांना ह्याचा उपभो उपलाभ घ्यायचा आहे त्यांनी कुस्त कुस्ती मल्लविद्याचे संचालक श्री गणेश माणगुडे यांना संपर्क करावा. धन्यवाद.